महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
ITIचे जेवढे विद्यार्थी आहेत आज जे, त्या सगळ्यांनी उभं राहायचं आहे. केवळ ज्यांना पुरस्कार मिळाला ते नाही, सगळे ITIचे विद्यार्थी उभे राहतील. मी एक एक ओळ सांगतो, माझ्या मागे ही प्रतिज्ञा आपल्याला म्हणायची आहे. आज मी या पदवीदान समारंभात पदवी स्वीकारत असताना शपथ घेतो की माझ्या व्यवसायाचे मूल्य आणि तत्व आणि त्याची प्रतिष्ठा सदैव राखून मी कार्यरत राहीन आणि मी माझ्या देशाचा मान, हित व गौरव माझ्या वैयक्तिक हितापेक्षा जास्त राखेन. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.